नमस्कार मित्रांनो, पाहूयात प्रेमाची गोष्ट या मालिकेतील नवीन मुक्ताची खरी जीवन कहाणी. मुक्ताचं खरं नाव आहे swarda thigale. जन्मतारीख आहे 29 ऑगस्ट 1993. 2024नुसार तिचं वय आहे 31 वर्ष. जन्मठिकाण पुणे, महाराष्ट्र. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू धर्म. उंची आहे 5 फूट 5 इंच अंदाजे. वजन आहे 55 किलो अंदाजे. शाळा आहे Sinhagad Spring Dale School, Pune. College आहे फर्ग्युसन कॉलेज, पुणे. शैक्षणिक पात्रता पदवीधर. छंद आहे नृत्य, लेखन आणि गायन. वैवाहिक स्थिती अविवाहित. स्वरदाचे खऱ्या आयुष्यातील आई-बाबा. स्वरदाचा भाऊ. स्वरदाची बहीण.
स्वरदाने थोडं तुझं थोडं माझं,
लपाछपी या मराठी सिनेमामध्ये काम केलंय. तसंच Pyaar Ke Papad, Savitridevi College and Hospital,
माझे मन तुझे झाले,
Swarajya Saudamini Tararani या हिंदी मराठी मालिकांमध्ये काम केलंय. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री swarda thigale आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.